सावंतवाडी नगर परिषदेच्या या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक सात वर संपूर्ण सावंतवाडीचा आणि जिल्ह्याचं लक्ष आहे. प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार स्वतः शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आहेत, त्याचबरोबर स्नेहा नाईक आहेत. अ, परब साहेब, अ, सगळ्या लाडक्या बहिणी तुमच्या सोबत दिसतात प्रभाग क्रमांक सात मध्ये, काय सांगता?
ज्या लाडक्या बहिणी दिसतात त्या लाडक्या बहिणी मला शंभर टक्के निवडून आणतील याची मला खात्री आहे. आणि आता शिंदे साहेबांची सभा आहे आणि त्या सभेसाठी सगळ्यांची उपस्थिती तिथं दिसणार आहे आणि अजूनसुद्धा महिला यायच्या आहेत, पण त्यांना भेटून जाणं हे माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्य पार पाडण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
सगळ्यात भाव जर कोण खात असेल सावंतवाडीमध्ये तर प्रभाग क्रमांक सात खातोय, तिथनं तुम्ही उभे आहात, काय सांगाल?
कारण बी जे पीच्या नेत्यांनी हा प्रभाग टार्गेट केला आहे आणि त्यांचं स्वप्न आहे की संजूला पाडायचं, पण ते स्वप्न त्यांचं नक्कीच अपूर्ण राहील असं या ठिकाणी मी सांगतो.
निश्चितच, अ, तुम्ही पण साथीला, तुमच्या साथीला संजू परब आहेत, काय सांगता?
नाही, आहेतच चांगल्या. माझ्या महिला पण माझ्याबरोबर सगळ्या आहेत. चांगला प्रतिसाद आहे सगळ्यांचा.
ही जरी उमेदवार जरी ते असले तरी खिंड तुम्ही लढवताय, काय सांगाल?
नाही, असं काही नाही. मी माझ्या परीने प्रयत्न करते, पण माझ्या मागे त्यांची मला खंबीर साथ आहे, त्याच्यामुळे हे सगळं शक्य आहे.
अ, काय असेल तीन तारीखला चित्र?
आम्हीच जिंकू, काही वेगळं काही सांगायला नको. Hundred percent.